स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. कामदेवानी महादेवाच्या मनामध्ये कामभावना जागी करण्याचा प्रयत्न केलाय आणि पार्वतीला बघून त्यांच्या मनात विवाहाची इच्छा निर्माण व्हावी यासाठीचा प्रयत्न केलाय. भगवान शिवाच्या दृष्टीने हा प्रमाद आहे, तर अन्य देवाच्या दृष्टीने तारकासुराचा वध करण्यासाठीच्या प्रयत्नाचा भाग आहे. म्हणजे प्रत्येकजण आपापल्या पातळीवरून आपापल्या स्थळावरून कामदेवाच्या या कृतीकडे बघू शकतो. बाकी काही असो, शिक्षा कामदेवाला भेटलेली आहे आणि शरीर रूप असलेल्या कामदेवाला अशरीर व्हावं लागलेलं आहे. कामदेवाचं शरीर नाहीसं झालेलं आहे, त्याला जाळून टाकलंय, पण कामदेवाचं अस्तित्व शिल्लक ठेवलंय. त्याला वरदानही दिलंय की पुढे द्वापार युगात भगवान विष्णू जेव्हा कृष्णावतार घेऊन येतील तेव्हा कृष्ण आणि रुक्मिणीच्या पोटी जो पुत्र जन्माला येईल प्रद्युम्न नावाचा, तो प्रद्युम्न कामदेव असेल आणि तो शंबरासुराचा वध करून पुन्हा शरीर प्राप्त करेल, हा आशीर्वाद दिलाय. रतीची समजूत काढली आहे आणि महादेव ध्यानमग्न झालेत आणि या ध्यानातच त्यांनी स्वतःला अदृश्य केलंय. गंगोत्रीवर ध्यानाला बसलेल्या शिवाची तपश्चर्या करण्यासाठी आलेल्या पार्वतीला आता शिव दिसत नाही आहेत आणि ती अधिकच शोकमग्न झाली आहे, कारण ती सेवा करत होती. शिव बोलोत न बोलोत तिला शिवांच्या आजूबाजूला राहता येत होतं. मी एका याच्या आधीच्या भागामध्ये पार्वती सेवा कशी करायची हे सांगितलं होतं आणि त्यात म्हणालो होतो की पाणी गरम करून कपड्यांनी शिवांचं शरीर पुसण्याचं काम करत होते.
आणि यावर काही लोकांनी आक्षेप व्यक्त करून म्हटलं की ग्रंथात असा उल्लेख कुठे आढळत नाही. मला वाटतं हे पाणी गरम करून शरीर पुसण्याची गोष्ट तुम्ही चुकीची सांगत आहात किंवा ॲडिशन करत आहात. शिवपुराणात याचा उल्लेख आहे, म्हणजे हे स्पष्ट करतो, याचा उल्लेख आहे. आणि भक्ती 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 नावाचा प्रकार काय असतो? पूजा नावाचा प्रकार काय असतो? कडाक्याच्या थंडीत तुम्ही देवाची पूजा करायला बसलायत आणि देवाची पूजा करताना सोवळ्यात ठेवलेलं तांब्याच्या भांड्यातलं थंडगार पाणी तुमच्या देवाच्या मूर्तीवर ओतताय. बोट पाण्यात घातलं तर तुमच्या अंगावर शहारे येतात, इतकं थंडगार पाणी. आणि सकाळी सकाळी उठून ते देवाच्या अंगावर टाकाल तर देवाला काय वाटेल? विचार केलाय कधी? घरातली पुष्कळशी फुलं आहेत म्हणून देवाच्या डोक्यावर इतकी व्हायची इतकी व्हायची की त्या देवाचा चेहरा सुद्धा दिसू नये, फुलांच्या ओझाने देव गुदमरून जातोय का याचा विचार केलाय का कधी? देवाची वस्त्र निष्ठून जाऊ नयेत म्हणून कोणी ती अशी घट्ट आवळून बांधतं तेव्हा देवाच्या गळ्याभोवती, हाताभोवती, कमरेभोवती आपण अधिकचा फास आवळतोय असं नाही का वाटत तुम्हाला? भक्तीत भाव आहे का? पूजा करणे ही कृती औपचारिकता आहे का? म्हणजे सकाळी उठल्यावर मी सोवळं नेसलं पाहिजे, भलेही ते धुतलेलं असो की नसो. मग एकदा ते पितांबर असेल, लाल रंगाचं असेल, जांभळ्या रंगाचं असेल, बरेच दिवस न धुतलेलं सोवळं अंगाभोवती गुंडाळलं, देव बाहेर काढले, पाण्यात बुचकाळले, काढून ठेवून दिले, भरपूर फुलं वाहिली, धूप लावला. अहो धूप लावून मंत्र म्हणताना श्वास अडकल्यासारखं होतं, देवाला किती त्रास होत असेल, धूप किती लावावा याचा काही विचार? भक्तीत भाव असला पाहिजे. आणि पार्वतीच्या भक्तीमध्ये तो भाव होता की माझ्या आराध्याला या गंगोत्रीच्या स्थळी थंड पाण्याने पुसलं तर त्रास होईल म्हणून गरम पाण्याने. त्यामुळं असली अचाट प्रश्न विचारत बसू नका. आपला प्रॉब्लेम काय आहे, आपण व्याकरणदृष्ट्या शुद्ध करून वाचायला, बघायला, ऐकायला बघतो, तसं नसतं होते. भक्तीत भाव असला पाहिजे हे लक्षात ठेवा. असो, कथेकडे जाऊया, कारण कथा सांगायची आहे. बाकी या सगळ्या गोष्टीत मार्गदर्शन करायला मी कुठे एवढा अभ्यास आहे, आपला आहे तो भाव आहे, त्या भावानी ही कथा सांगतोय मी, अभ्यासानी कथा सांगतोय असं अजिबात म्हणत नाही. माझ्या मनातल्या भावानी त्यातल्या त्यात उल्लेख मला जे सापडतात त्यावर मी बोलतो. चला पुढे जाऊया. पार्वती शोकमग्न झालेली आहे, ती स्वतःचाच धिक्कार करू लागली आहे. नाही करता आली मला शिवशंभूची सेवा, मीच कमी पडतीये, मला का जमलं नसेल, भगवान शिवानी मला हा अधिकार का दिला नसेल, माझ्या आराध्याच्या जवळ मला का जाता आलं नसेल, प्रभू मला स्वीकारणार की नाही, मी मात्र प्रभूला मनोमन पत्नी म्हणून स्वीकारलेलं आहे. आणि त्या अदृश्य जागेकडे बसून बघून पार्वती विलाप करते आहे. आपल्या मुलीला समजावून सांगण्यासाठी तिथे हिमालय सुद्धा आलेला आहे आणि हिमालय तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करतोय, पण पार्वती ऐकायला तयार नाहीये, ती शोकमग्न आहे. एवढ्यात आवाज येतो, नारायण नारायण, आणि नारद मुनी तिथे प्रत्यक्ष अवतीर्ण होतात. हिमालय नारद मुनींचं स्वागत करतो आणि म्हणतो, मुनिवर बघा ना, माझी मुलगी खूपच अस्वस्थ आहे, तिला भगवान शिवानी पुन्हा एकदा अंतर दिलंय, तिला सेवा करता आली नाही, याचं दुःख तिच्या मनामध्ये आहे. नारद मुनी पार्वतीकडे बघतात, म्हणतात, हे पार्वती, हे गिरिजे, सांग तुझ्या मनात काय दुःख आहे. ते म्हणते, मुनिवर मी एवढी सेवा केली, एवढी सेवा केली, तरीही माझे आराध्य मला प्रसन्न का होत नाहीत? आता मात्र नारद म्हणतायत, जगदंबे, मनुष्यरूपात जन्माला आल्यामुळे मला सांगावं लागतंय, नाहीतर तुलाच ते कळलं असतं. मी भक्ती केली, मी भक्ती केली, मी भक्ती केली असं म्हणताना तू सकाम भक्ती केली. भक्ती मागे काहीतरी प्राप्तीची इच्छा आहे, पण भक्ती कशी असली पाहिजे? मुक्ती वाचून भक्तीची मज जडली रे व्याधी असलं पाहिजे. तू सकाम भक्ती करत होतीस आणि तुझ्या अंगामध्ये गर्व होता, ही सेवा सुद्धा गर्वयुक्त होती. पूजा सेवा गर्वयुक्त आली, सकाम आली की त्याचं फळ मिळत नाही. नारदानी पार्वतीला सांगितलंय, समजून आम्हाला घ्यायचंय.
10 बाय 10च्या गर्भगृहामध्ये 100 स्क्वेअर फीटाचे फरशा लावून त्याच्यावर एक मोठा दगड बसवायचा आणि लिहायचं, आमचे मातोश्री पिताश्री यांच्या स्मरणार्थ यांनी फरशीकाम केले. दुसरा दगड असतो, यांच्या वतीने रंगकाम करण्यात आले, यांच्या वतीने गेट बसविण्यात आले. फरशी लावणे, रंगकाम करणे यात देवाची सेवा करणे हा हेतू आहे की मी केलं हे सांगणे हा हेतू आहे? मी किती दानी आहे, मी काय काय दान करतो, हे सगळं सांगणे हा हेतू असेल तर यात गर्व आला. मी पूजेला बसतोय आणि पूजेला बसताना मी एक मंत्र म्हणतोय संकल्पाचा. मग GPS on करतोय, लोकेशन ऑन करतोय, स्थळ ऑन करतोय, काळ ऑन करतोय आणि सांगतोय मासोत्तम मासे श्रावण मासे, नेमका सोमवार आहे, या दिवशी मी पूजेला बसलेलो आहे आणि पूजेला बसल्यावर देवा मला तू माझ्या पूजेने प्रसन्न हो. आणि का करतोय? सकुटुंबानाम सपरिवारानाम क्षेम आयु आरोग्य. 100 रुपयात महादेव बसलाय का तुझा बाप बसलाय तिथे? सकाम भक्ती, गर्व, हा गर्व आणि सकाम भक्ती, स्वार्थ तुम्हाला कधी ईश्वराची प्राप्ती करू देत नाही. आणि ईश्वराची प्राप्ती करायची असेल गिरिजे काय केलं पाहिजे? कोणत्याही स्वार्थाशिवाय, गर्वाशिवाय भक्ती केली पाहिजे. तशी तू तपश्चर्या करावी, शिव प्रसन्न होईपर्यंत करावी, ही माझी तुला सूचना आहे. मी तुला एक मंत्र देईन, तो मंत्र तू म्हणावास आणि साधना सुरू करावी. पार्वतीला ही याची जाणीव होते आणि महादेवांना म्हणते, मुनिवर आपण तो मंत्र मला द्यावा, मी माझी तपश्चर्या काय असते हे पण दाखवून देईल. काय आहे तो मंत्र आणि कशी करते गिरिजा तपश्चर्या हे बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.